श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शाहू विजय या चॅनलवरती. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच गौरी गणपती येत आहेत, मग त्यांचा शुभ मुहूर्त कधी आहे? तुम्हाला जर घरामध्ये पहिल्यांदा गौरी बसवायच्या असतील तर त्या कशा बसवाव्यात, गौरी कुणाकडून घ्याव्यात, गौरीसोबत काय काय द्यावे, पहिल्यांदाच गौरी बसवल्यावरती विसर्जन कधी करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर सर्वप्रथम जेव्हा आपण गौरी बसवणार आहोत तर त्याच्या अगोदर आपल्याला गौराईसाठीचं डेकोरेशन हे प्रथम करून घ्यायचं आहे. जसं आपण गणपतीचं डेकोरेशन करतो त्याप्रमाणे तुम्ही गौराईचं देखील डेकोरेशन सजावट आपल्याला जशी जमते तशी करून घ्यायचं आहे. ज्या जागी तुम्ही गौराई बसवणार आहात तेथील स्वच्छता तुम्ही करायची आहे आणि ती जागा नीटनेटकी करून तुम्हाला सजावट करायची आहे. ज्या दिवशी गौराईचं पूजन होणार आहे तर त्या अगोदर ही गौराईचे सजावट तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. त्यासाठी तिथे तुम्ही रांगोळी काढायची आहे, आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे आणि सर्व डेकोरेशन करून झाल्यावर आपल्याला सोळा सुहासिनींना बोलवायचं आहे. सोळा सुहासिनी जर बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही पाच सुहासिनी किंवा एका सुहासिनीला जरी बोलवलं तरी चालेल. पण जर तुम्हाला पहिल्यांदाच गौरी बसवायच्या असतील तर तुम्ही सोळा सुहासिनींना घरी जरूर बोलवावं. आता तुम्ही जर गौराई प्रथम बसवणार असाल तर तुम्ही दुकानात गेलोय गौराई खरेदी केल्यात असं नाही करायचं. तर आपल्याला ज्या काही गौराई आहेत त्या कुणाकडून तरी घ्याव्या लागतील. मग ती तुमची आई असेल किंवा तुमची बहीण असेल किंवा नंदेकडून देखील तुम्ही गौराई घेऊ शकता. तुम्हाला जी पण व्यक्ती गौराई घेऊन देणार आहे मग त्या व्यक्तीनेच त्या गौराईचा खर्च करायचा असतो. आपण दुकानात जायचं आणि डायरेक्ट गौराई या घेऊन यायचं असं करू शकत नाही. आता आपल्याला ज्याच्याकडून गौराई घ्यायची आहे मग ती आई, बहीण किंवा नणंद असेल आणि जर त्यांची परिस्थिती नसेल तर तुम्ही त्यांच्याकडून फक्त एकशे एक रुपया घ्यायचा आहे आणि त्यानंतरचा जो काही गौराईचा खर्च असेल तो तुम्ही करू शकता.
अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया या भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरीचे पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्ती होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणून यांना ज्येष्ठा गौरी असेही संबोधले जाते. महाराष्ट्रातील प्रांतानुसार गौरी पूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी गौरीचे नुसते मुखवटे असतात, तर काही कुटुंबामध्ये पाणवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा केली जाते, त्याला खड्यांच्या गौरी म्हणतात. काही ठिकाणी पाच मडक्यांची उतरंडी करून त्यावर गौरीचे मुखवटे बसवतात आणि उतरंडीला साडी चोळी नेसून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी राशीच्या महालक्ष्मी असतात, म्हणजे घरातील गहू, तांदूळ यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. तसेच काही ठिकाणी गवर नावाच्या झाडाच्या गौरी बसवल्या जातात. तर तुमच्याकडे पूजा करण्याची जी पद्धत आहे, जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घरामध्ये गौरी बसवू शकता. आता आपल्याला या ज्या काही गौरी आहेत त्या घरी गाजत वाजत आणायच्या आहेत, पण त्या अगोदर आपण घरी सोळा सुहासिनींना बोलवायचं आहे आणि मग त्या सोळा सुहासिनींना आपण ओटी भरायची, त्यांना हळदी कुंकू लावायचं, खणा नारळाने तुम्ही ओटी भरू शकता किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही साडी चोळी दिली तरीही चालेल. जशी तुमची आर्थिक परिस्थिती असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या सुहासिनींचा मानसन्मान करायचा आहे, त्यांची ओटी भरायची आहे. आता गौराईंना आपण गाजत वाजत घरामध्ये घ्यायचं आहे. पहिल्या वर्षी आपण जेव्हा गौराई बसवत असतो तेव्हा आपल्याला त्या धान्यावरती बसवायचे आहे. नंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्ही गौराईचं स्टँड आणून त्यावरती गौराईचे मुखवटे बसवून त्यांना सजवलं तरी चालेल. आपण घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढायचे आहेत. आणि आता जी व्यक्ती तुम्हाला गौराई घेऊन देणार आहे, मग ती तुमची आई, बहीण किंवा नणंद असेल तर त्या बाईचे आपल्याला पाय धुवायचे आहेत. पाय धुतल्यानंतर पायावरती स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने आपण स्वस्तिक काढू शकता. त्या महिलेचे आपण औक्षण करायचे आहे. तिच्या हातातील गौराईंचं औक्षण करायचं आहे.
आणि गौराईला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. आणि त्या गौराई घरामध्ये घेत असताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटत उमटत किंवा खाली हळदी कुंकवाची बोटं उमटवत तुम्ही गौरींचे मुखवटे घरामध्ये आत आणायचे आहेत. गौरीचे आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटी वाजवत वाजवत गौरीचे स्वागत करावे. आता जी व्यक्ती आपल्याला गौराई देणार आहे तिने कोणकोणत्या गोष्टी सोबत द्यायच्या आहेत, मग पाच किंवा पंचवीस विड्याची पाने द्यावीत. तसेच एक गौरी बसवणार असाल किंवा दोन गौरी बसवणार असाल तर आपल्याला दोन गौरी किंवा एक गौरीचा मुखवटा सोबत द्यायचा आहे. तसेच नाकामध्ये नथ, गळ्यातील मंगळसूत्र द्यायचे आहे. थोडक्यात गौरीचे दागिनेही सोबत द्यायचे आहेत. थोडक्यात जी व्यक्ती तुम्हाला गौराई देणार आहे तिने सुहासिनीचे साज शृंगार हे द्यायचे आहेत, सोबत मिठाईही द्यायची आहे. तर या साज शृंगारात किंवा सुहासिनीच्या ओटीमध्ये आपण जे घालतो ते मुठभर तांदूळ असतील, गहू असतील, खण नारळ असेल, या गोष्टी त्या व्यक्तीने गौराईच्या मुखवट्यासोबत द्यायच्या आहेत. आता गौराईसोबत एवढ्या वस्तू का द्याव्यात, तर गौराई जेव्हा पहिल्यांदी माहेरी गेली होती त्यानंतर ती सासरी गेली तेव्हा तिच्या सासूने तिला विचारले की तुला तिथे काय खायला दिले, तेव्हा गौराईने सांगितले की मी तिथे भाजी भाकरी खाल्ली. मग तिच्या सासूने तिला ओकायला सांगितले तेव्हा त्यामधून साळी डाळी गहू बाहेर पडले. म्हणून आपण देखील गौरी जेव्हा जात असते तेव्हा तिच्यासोबत साळी डाळी गहू हे सारं द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या भाऊजेला जर गौराई देत असाल तर तुम्ही त्यासोबत या सर्व वस्तू द्यायच्या आहेत. तसेच ज्या महिलेने तुम्हाला गौराई दिली असेल, मग ती तुमची बहीण असेल, आई किंवा नणंद असेल, तर ती व्यक्ती घरामधून जात असताना आपण तिची अगोदर ओटी भरायची आहे. त्या व्यक्तीला साडी द्यायची आहे. खणा नारळाने तिची ओटीही तुम्ही भरू शकता आणि मगच त्या महिलेला आपण घरामधून जाऊ द्यायचं आहे. आता ज्या महिला पहिल्यांदाच गौरी बसवत आहेत तर अशा महिलांनी स्टँडवरती गौरी बसवायची नाही, तर आपल्याला फक्त तांदळावरती गौरी बसवायची आहे. मग एक पाट मांडायचा, त्यावरती एक तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्ही गौरीचा मुखवटा हा ठेवायचा आहे. पाटाच्या सर्व बाजूने तुम्हाला फुलांची रांगोळी काढायची आहे आणि तुम्हाला जसं डेकोरेशन करायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही सर्व पाट किंवा आजूबाजूची जागा सजवू शकता. तुम-, तुम्ही गौरीचे मुखवटे तसेच न ठेवता तिच्या डोक्यावरती पदर ठेवू शकता. त्यासाठी तुम्ही ब्लाऊज पीसचा वापर किंवा एखादा नवीन कापड आणून ते डोक्यावरती ठेवू शकता.
कारण की पहिल्या वेळेस जेव्हा आपण गौराई बसवत असू तेव्हा आपल्याला साडी घालता येत नाही, तर अशा वेळी तिचा साजशृंगार अशा प्रकारे करू शकतो. तसेच जेव्हा पहिल्यांदा गौरी बसवतात तेव्हा फक्त गौराईला मंगळसूत्र आणि नथच घालायचे आहे, दुसऱ्या कोणत्याही वस्तू आपण घालायच्या नाही. आता आपण जर दोन गौराई बसवणार असाल तर त्याच्यामध्ये आपण कलश मांडायचा आहे किंवा जर अगदी एकच गौराई बसवणार असाल त्या बाजूला देखील तुम्ही कलश हा मांडू शकता. आणि कलश मांडताना प्रथम कलश स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कलशाच्या खाली देखील आपल्याला तांदळाची रास ठेवायची आहे आणि तो कलश तुम्हाला पाटावरती जर ठेवता येत असेल तिथे ठेवायचा किंवा खाली बाजूला ठेवला तरी चालेल. पण तांदळाची रास ठेवल्यानंतर तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून मग त्यावरती कलश तुम्हाला ठेवायचा आहे. कलशावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कलशामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. एक सुपारी, एक रुपयाचं नाणं देखील आपण या कलशामध्ये टाकायचं आहे. तसेच आता या कलशावरती आपल्याला पाच विड्याची पानं ठेवायची आहेत. विड्याची पाने स्वच्छ धुवून मगच ती कलशावरती मांडायची आणि त्या विड्याच्या पानावरती तुम्ही नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर नारळाला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण गौराईच्या दोन गौराई असतील तर मध्ये कलश ठेवावा आणि एक गौराई असेल तर एका बाजूला तुम्ही हा कलश ठेवायचा आहे. तर या मुखवट्यांचं विसर्जन कधी केलं जातं? तर जर शाडूचे मुखवटे असतील तर तुम्ही तीन ते पाच वर्ष हे मुखवटे वापरू शकता. त्या मुखवट्यांना जर कुठलीही दुखापत झाली नसेल, त्यांचा रंग गेला नसेल तर तुम्ही तीन ते पाच वर्ष हे मुखवटे ठेवू शकता. किंवा जर पितळेचे मुखवटे असतील तर ते तुम्ही कायमस्वरूपी वापरले तरी पण चालतील. पण जर त्या मुखवट्यांना काही दुखावलं गेलं असेल तर त्या वर्षी ज्यावेळी गणपती विसर्जन केलं जातं तेव्हा हे मुखवटे विसर्जित केले तरीही चालतील. पण चांगल्या स्थितीतील मुखवटे असतील तर तुम्ही तीन वर्षांनी, पाच वर्षांनी हे मुखवटे गौरी गणपती विसर्जनाच्या वेळीच विसर्जित करायचे आहेत. आता या मुखवट्यांची पूजा कशी करायची? तर गौरी पूजनाच्या दिवशी आपण सोळा पदार्थ घरामध्ये बनवायचे आहे. तसेच सोळा दिव्यांनी गौराईची आपण आरतीही करायची आहे. या दिवशी सोळा सुहासिनींना देखील महत्त्व आहे. सोळा सुहासिनींच्या समवेतच आपण गौरी घरी आणायची आहे. तर आता यावर्षी गौरीपूजन कधी करायचं आहे?
तर भाद्रपद शुद्ध सप्तमीला गौरीचं आवाहन केलं जातं. यंदा दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला आवाहन केले जाईल. अकरा सप्टेंबर रोजी गौरीचे पूजन केले जाईल. बारा सप्टेंबर रोजी गौरीचा पाहुणचार केला जाईल आणि रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत गौरीचं विसर्जन केलं जाईल. तसेच दुसरा दिवस हा गौरीपूजनाचा असतो, त्यामुळे गौरीपूजन आणि आरती या दिवशी करतात. तसेच जेवायला पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाड्याची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यामध्ये शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी करतात. तिसऱ्या दिवशी गौराईचं विसर्जन केलं जातं. काही ठिकाणी ज्या दिवशी गौराई येतात तेव्हा भाजी भाकरी त्यांना दाखवली जाते आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. ज्या दिवशी गौराईंचं विसर्जन करायचं असतं त्या दिवशी दही धपाटे, अळूची वडी यांना जास्त महत्त्व दिलं जातं. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही गौराईला नैवेद्य दाखवायचा आहे. तिसऱ्या दिवशी गौराईचे विसर्जन केले जाते. या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. काही ठिकाणी खारी, खोबरं किंवा सुकामेव्याचे पदार्थ जे काही असतील तर त्यांच्या गाठी केल्या जातात. त्या दिवशी या गाठी करून महालक्ष्मीची पूजा केली जाते. सुवासिनींना ओवसले जाते, म्हणजे सुवासिनींना ओवाळले जाते. एका सुपामध्ये या सर्व गाठी एकत्र करून पुन्हा महालक्ष्मीची आरती करण्यात येते आणि पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यावरती परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर व आपल्या बागेतल्या किंवा परसातल्या झाडांवर टाकतात. त्यामागे घरात समृद्धी नांदते, तसेच घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही असे म्हणतात. धातूच्या किंवा कायमस्वरूपीच्या मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन करत नाहीत. तुमच्याकडे जर झाडाच्या गौरी असतील तसेच मुखवटे असतील आणि ते मातीचे मुखवटे असतील तर तुम्ही ते विसर्जित करू शकता. अशा पद्धतीने गौरीच्या मुखवट्यांचे तुम्ही विसर्जन करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.